विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. BARTI, Sarthi, MAHAJYOTI, T R T I आणि ए आर टी आयची परीक्षा संपलेली आहे आणि त्याच्या निकालाची वाट बरेच विद्यार्थी आता बघतायत. निकाल जो आहे तो ऑक्टोबरमध्ये एक्सपेक्टेड होता, पण आज ऑक्टोबरचा शेवटचा दिवस आहे, अजूनपर्यंत देखील निकाल आलेला नाही. आणि आता अनधिकृत माहिती आहे, म्हणजे अनऑफिशियल आहे, असं सांगण्यात येत आहे की तुमचा निकाल हा नोव्हेंबरच्या मध्ये लागू शकतो, म्हणजे मिड नोव्हेंबरमध्ये निकाल प्रसिद्ध केला जाऊ शकतो. एकंदरीत पाहता निकाल हा थोडासा लेट झालेला आहे, कारण की शेवटचा जो यू पी एस सीचा पेपर होता त्याची रिस्पॉन्स शीट एकोणावीस तारखेपासून अवेलेबल झाली. सतरा तारखेला तो पेपर झाला, एकोणावीस ते बावीस या दरम्यान रिस्पॉन्स शीट उपलब्ध होती. आता जे काही विद्यार्थ्यांनी त्यावर आक्षेप घेतलेले असतील त्या विद्यार्थ्यांचे आक्षेप ग्राह्य धरून फायनल रिस्पॉन्स शीट किंवा फायनल जो काही मेरिट लिस्ट असतो ती लावण्यात येणार आहे आणि त्यासाठीच साधारणतः हा जो शेवटचा आठवडा आहे तो गेलेला असू शकतो. बावीस तारखेला शेवटचा दिनांक होता ऑब्जेक्शन घेण्याचा आणि बावीस तारीख संपली तर आक्षेप घेण्याचा दिनांक संपला. मात्र चार पाच दिवस त्यांना ते जे काही ऑब्जेक्शन त्या ठिकाणी गेलेले आहेत प्रश्नांवर ते तपासणी करणं गरजेचं असतं आणि प्रश्नामध्ये चूक आहे का, पर्यायामध्ये काही चूक आहे का, मार्कांमध्ये काही बदल करावा लागतो का, एखादा प्रश्न रद्द करावा लागतो का, या संदर्भात तपासणी करावी लागते आणि नंतर फायनल मार्क्स डिसाईड करावे लागतात. त्यामुळे नोव्हेंबरचा शेवटचा ऑक्टोबरचा शेवटचा आठवडा गेलेला आहे आणि तुमचा निकाल हा नोव्हेंबरमध्ये लागेल असं सांगण्यात येत आहे. तर साधारणतः पहा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला एक्सपेक्टेड होतं की आपला निकाल हा ऑक्टोबरमध्येच लागेल, पण पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे काही परीक्षा ह्या लेट झाल्या आणि लेट झाल्यामुळेच तुमच्या निकालावर सुद्धा त्याचा थेट परिणाम झालेला आहे. आता रिझल्ट कधी लागू शकतो, तर अशी माहिती समोर येत आहे की नोव्हेंबरच्या मध्ये तुमचा निकाल लागू शकतो. मग तो सर्व परीक्षांचा, मग तुम्ही बार्टीमध्ये भरलेला असो, Sarthi असो, T R T I असो, ए आर टी I असो, अनऑफिशियल माहिती आहे की नोव्हेंबरच्या मध्ये निकाल जाहीर होण्याची पॉसिबिलिटी आहे. निकाल त्याच्या पूर्वीही लागू शकतो आणि नंतरही लागू शकतो. एक्झॅक्टली निकाल कधी लागेल हे आपल्याला अधिकृत वेबसाईटवर आल्यानंतर समजलेलं आहे. जसा निकाल प्रसिद्ध होईल त्याची माहिती मी तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये देऊन देईल. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्याची लिंक ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, त्यावरून तुम्ही टेलिग्रामला जॉईन करू शकता. तिथे आपण सर्वच्या सर्व संस्थेच्या वेबसाईटसुद्धा टाकलेल्या आहेत, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हीसुद्धा डेली अपडेट चेक करू शकता. जशी काही निकाल लागेल तशी मी तुम्हाला माहिती देईलच, पण तुम्ही जरी चेक केली वेबसाईटवर जाऊन तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळू शकते, कारण की अधिकृत माहिती ही आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवरूनच मिळत असते. राहिला प्रश्न कट ऑफचा, तर कट ऑफवर आपण ऑलरेडी व्हिडिओज बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत तेव्हाच आपण कट ऑफ संदर्भात चर्चा केली होती. रिस्पॉन्सिबिलिटी जेव्हा तुमची प्रसिद्ध झाली त्यावेळीही आपण कट ऑफ संदर्भात चर्चा केलेली आहे. काही पदांचा कट ऑफ हा खूप कमी जात असतो आणि काही पदांचा कट ऑफ हा हाय जात असतो. ते डिपेंड करतं की पेपर कसा होता, पेपरची काठीण्य पातळी कशी होती, त्यानंतर अर्ज किती आलेले आहेत आणि नेमकी स्पर्धा आहे तरी किती, या सर्व गोष्टींवर कट ऑफ आपले ठरत असतात. आणि त्यामुळेच जे एम एफ सी सारख्या ज्या काही परीक्षा आहेत त्यांना फार कमी अर्ज आलेले आहेत, तिथे मात्र कट ऑफ कमी जाताना आपल्याला दिसेल. पण जर आपण एम पी एस सीचा विचार केला तर एम पी एस सीला भरपूर प्रमाणात अर्ज आपल्याला दिसतात, त्यामुळे एम पी एस सीचा कट ऑफ हा हायच जाणार आहे. पण त्यातही काही कॅटेगरीज आहेत, जसं की हँडिकॅप झालं, महिला झालं, फिमेल कॅटेगरीज, त्यांचे कट ऑफ हे कमी जात असतात, कारण की तुलनेने त्यांचे अर्ज हे कमी असतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण रिझल्टबद्दल माहिती पाहिली. व्हिडिओ कोणताही बनवला तरी त्याच्या कमेंट सेक्शनमध्ये आपल्याला रिझल्ट कधी लागेल, रिझल्ट कधी लागेल अशी कमेंट्स वारंवार दिसते. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच तुम्हाला मिळालेलं असेल. जेव्हा ऑफिशियल नोटीस येईल त्यावेळेस रिझल्ट लागणार आहे. रिझल्टबाबत अजून कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. ते सरळ निकाल जाहीर करण्यात आहे करणार आहेत, ना की निकालाची माहिती जाहीर करतील. त्यामुळे आता कोणत्याही व्हिडिओकडे कमेंट करण्या अगोदर तुम्ही ऑफिशियल वेबसाईट जाऊन चेक करा आणि त्या ठिकाणी निकाल लागला का तो पहा, कारण की अधिकृत अपडेट तुम्हाला वेबसाईटवरच पाहायला मिळणार आहे.